यानंतर आपला मित्र सुरज दिघे त्याच्या शाळेच्या आठवणी त्याच्या मनोगतामधून व्यक्त करीत आहे. तरी मी सूरजला मंचावर आमंत्रित करतो आणि त्यांनी आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करावं अशी त्याला विनंती करतो.
हॅलो, नमस्कार. माझ्या सर्व मित्रमंडळींना माझा नमस्कार अ, आणि व्यासपीठावरील सर्व शिक्षकांना मी नमस्कार करतो. अ, माझं नाव आहे सूरज सुधाकर दिघे. शाळेमध्ये अ, शाळेमध्ये असताना कधी स्टेजवर येण्याची डेअरिंग नाही केली. अ, मनात तर खूप असायचं की मागे बसलेलो असताना बाकीचे विद्यार्थी जातात ते आपण पण जावं, पण ती कधी आली नाही. पण आज ग्रुपवरती प्रत्येकाने विचारलं की कोण बोलायला इच्छुक आहे, तर आवर्जून त्याच्यामध्ये नाव देण्याचा मी प्रयत्न केला आणि दोन शब्द बोलण्याचा प्रयत्न करेल. अ, प्राथमिक शिक्षण असेल, माध्यमिक शिक्षण असेल, त्यानंतर कॉलेज असेल आणि आता बाकीचं अ, सर्वात महत्त्वाचं आयुष्य जे चालू आहे त्याच्यामध्ये आपल्या शाळेची आठवण कायम येते. सरांनी शिकवलेले धडे असतील, बाई तुम्ही शिकवलेले परीक्षेच्या काळातले योग्य गोष्टी असतील. आज जीवन जगत असताना खरं तर तुम्ही जे शिकवलेले पुस्तकातले आणि इतर गोष्टी आहेत सर, त्याच आम्हाला अ, कामी येतात. आणि चित्रकलेमध्ये अ, शाळेमध्ये स्टेजवर जर कधी येण्याचा विषय आला तर फक्त चित्रकला किंवा रांगोळीमध्ये एखादा नंबर आलाच चुकून भाग घेतल्यानंतर तर तो प्रशस्तीपत्रक घेण्यासाठी तेव्हाच. आणि मी सध्या कार्टून फिल्म क्षेत्रामध्ये काम करतोय. शाळेमध्ये चित्रकलेची आवड होती आणि त्याचबरोबर पुढे तीच कला जोपासत अभिनव कॉलेज असेल, जे जे स्कूल ऑफ आर्ट असेल, या माध्यमातून आज कार्टून फिल्म क्षेत्रामध्ये स्वतःचं अ, सा- व्यवसाय करतोय. आणि त्याचबरोबर एक गोष्ट आवर्जून सांगू इच्छितो की अ, महाराष्ट्राचा एक देशी गोवंश आहे खिलार गाय म्हणून, जी आपल्या भागातली, की ती अ, नष्ट होण्याच्या मार्गावर होती. माझा जॉब करत असताना शनिवार आणि रविवार सुट्टी असायची आणि इतर वेळेमध्ये मी हा देशी गोवंश सांभाळण्याचं काम, म्हणजे शेतकऱ्यांच्या जाऊन डॉक्युमेंटरीज बनवणं, व्हिडिओज बनवणं, त्या फिल्म्स बनवणं आणि त्या माध्यमातून ती एक सेव्ह करण्याचं, गाय सेव्ह करण्याचा अ, एक संधी मिळाली. त्यामुळे आज महाराष्ट्र कर्नाटकातील बराचसा मोठ्या प्रमाणातला शेतकरी आज सर अ, तुमचा हा विद्यार्थी सूरज दिघेला मोठ्या प्रमाणामध्ये मानतात. आणि आज जसं तुम्ही आम्हाला शिकवायचे तसंच आज मी माझ्या माध्यमातून, माझ्या टीमच्या माध्यमातून तो देशी गोवंश जपला पाहिजे. त्याचं शेण गोमूत्र किती महत्वाचं आहे. कोरोनाचा महाभयंकर काळ येऊन गेला, त्याच्यानंतर त्याचं महत्व हे ज्याला गावाकडची ओढ नव्हती त्यांना देखील कळालं.
अ, जास्त वेळ घेत नाही. जाता आता फक्त मी फिल्म इंडस्ट्रीत काम करत असल्यामुळे थोडंसं माझ्या पद्धतीने मी माझ्या शिक्षकांना, आमच्या सर्व येथे जमलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनी असतील, त्यांच्या आयुष्यातील सर्वात आवडती अभिनेत्री कोण असेल तर ते आज आमच्या सर्व टीचर आहेत. बाई तुम्ही आहात. आणि सर्वात आवडता अभिनेता कोण असेल तर सर तुम्ही सर्वजण आहात. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सूरज. आता मी प्रशांत ठोके, आपला मित्र, त्याला आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी व्यासपीठावर आमंत्रित करीत आहे.